नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री यांनी प्रत्येक नागरिकाला घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. या चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असेल आणि या योजनेसाठी अर्ज करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पहा. या चॅनलवर आय बटनवर हा व्हिडिओ दिलेला आहे. मग तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुम्हाला या योजनेचा हप्ता जमा झाला आहे का नाही ते पाहू शकता. यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यावं लागेल. या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला पॉपअप दिला जाईल. हा पॉपअप तुम्हाला क्लोज करायचा आहे. क्लोज केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस मित्रांनो तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला इथं बरेचसे मेनू बार दिसतील, जसे की अबाउट असेल, डॉक्युमेंट असेल, असे बरेचसे तुम्हाला ऑप्शन दाखवले जातील. तर तुम्हाला अबाउट नंबरचा हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तिथं सब मेनू बार तुम्हाला दिसतील. आता सब मेनूमध्ये तुम्हाला रिपोर्ट्स हा जो काही मेनू आहे या मेनूवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. रिपोर्ट्स या मेनूवर क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं सोशल ऑडिट रिपोर्ट्स हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला यायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत एकदा एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो इथं सेक्शन फिल्टर्स त्याचबरोबर रुरल हाऊसिंग रिपोर्ट अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. तुम्ही सेक्शन फिल्टरमधली माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला रुरल हाऊसिंग रिपोर्टमध्ये सर्व माहिती तुम्हाला दाखवली जाईल, जसे की तुमचं बेनिफिशरी डिटेल, बेनिफिशरी नेम, ही अमाऊंट किती जमा झाली, कुठल्या तारखेला जमा झाली, ही सर्व माहिती तुम्हाला या पुढील चौकोनामध्ये दाखवली जाईल. आता प्रथम आता सिलेक्शन फिल्टरमध्ये कोणकोणती माहिती विचारलेली आहे किंवा कोणती कोणती माहिती आपल्याला द्यायची आहे हे बघूया. प्रथम तुम्हाला इथं ऑल स्टेट म्हणलेलं आहे, तर तुमचं प्रथम जे काही स्टेट असेल ते स्टेट तुम्हाला इथून निवडायचं आहे. स्टेट निवडून झाल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचं जे काही गाव असेल किंवा तालुका असेल ते तालुका तुम्हाला प्रथम निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर तुमचं जे काही गाव असेल ते तुम्हाला गाव निवडायचं आहे. मित्रांनो, गाव निवडून झाल्यानंतर तुम्हाला इथं जे काही वर्ष तुम्हाला इथून निवडायचं आहे. आता आपल्या केसमध्ये 2024 किंवा 25 मध्ये आपल्याला किती हप्ता जमा झालेला आहे किंवा कोणता हप्ता कधी जमा झालेला आहे की नाही हे बघायचं आहे. तर आपल्या या केसमध्ये आपण 24-25 म्हणजे हे वर्ष आपण इथलं निवडणार आहोत. तुम्ही इथून पाठीमागच्या वर्षाचं देखील तुम्ही पाहू शकता. इथं बरेचसे म्हणजे 2010 पासून तुम्हाला कोणत्या योजनेचा कधी लाभ मिळाला हे सर्व तुम्ही इथून पाहू शकता. तर आपल्या केसमध्ये 24 आणि 25 या वर्षाचा आपल्याला हप्ता चेक करायचा आहे, त्यामुळे ते वर्ष आपण सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर वर्ष सिलेक्ट करून झाल्यानंतर इथं जे काही योजना आहेत, भरपूर योजना आहेत, त्या योजनेची यादी तुम्हाला दिसेल. आता तुम्हाला घरकुल कोणत्या योजनेतून मंजूर झालेला आहे, जसे की शबरी आवास योजना असेल, त्याचबरोबर इंदिरा गांधी आवास योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल. तुम्हाला इथून तुमच्या घरकुल ज्या योजनेतून मंजूर झाले ती योजना तुम्हाला इथून निवडायची आहे. आपल्या केसमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ही जी काही या योजनेतून घरकुल मंजूर झालेली आहे म्हणून आपण ही योजना निवडतोय. तुम्हाला ज्या योजनेतून घरकुल मंजूर झालेलं आहे ती योजना तुम्ही निवडायची आहे. योजना निवडून झाल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जो काही कॅप्चा, आता इथं वजाबाकी करायला सांगितलं आहे, कधी बेरीज करायला सांगितली जाईल, तर तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे ते तुम्ही इथून टाकायचं आहे आणि टाकून झाल्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक. मित्रांनो, सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे अशी यादी तुम्हाला समोर दाखवली जाईल. आता या यादीमध्ये तुम्हाला beneficiary name, father's name, suppose name ही सर्व माहिती दाखवली आहे. त्याचबरोबर त्यांचा जो काही ID आहे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचा, तो ID देखील तुम्हाला इथं दाखवला आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर आपण थोडक्यात म्हणूया. त्याचबरोबर स्कीम नेम, वर्ष तुम्हाला इथं प्रथम दाखवलेलं आहे. त्याचबरोबर कॅटेगरी कोणती आहे ती कॅटेगरी तुम्हाला इथं दाखवली आहे. BPL family ID number असेल तर तो देखील तुम्हाला दाखवला आहे. त्याचबरोबर नरेगा जॉब कार्ड असेल तर त्याचा नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे, तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यानंतर साईट अलाउडेड बाय गव्हर्नमेंट जे काही असेल ते तुम्हाला इथं घेणे येणे दाखवले जाईल. त्यानंतर हाऊस स्टेटस, तुम्हाला जे काही हाऊस सँक्शन झालेलं आहे का नाही त्याची सर्व माहिती तुम्हाला इथं दाखवली. जर सँक्शन झालं असेल तर हाऊस सँक्शन असं म्हटलेलं आहे. तर बिलो फाउंडेशन लेवल म्हणजे आता तुमचं जे काही अर्ज आहे तो अर्ज कोणत्या लेवलला आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवलं. सँक्शन नंबर तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल. त्यानंतर सँक्शन डेट, कधी सँक्शन झालं ते देखील तुम्हाला इथं दाखवणार. सँक्शन अमाऊंट, तुम्हाला अमाऊंट किती जमा झालेली म्हणजे तुम्हाला पैसे किती जमा झाले ती देखील रक्कम या ठिकाणी दाखवली जाईल. त्याचबरोबर सँक्शन डिटेल्स, तुम्हाला किती वेळा रक्कम जमा होणार आहेत, एकदा जमा होणार आहे, दोनदा होणार आहे. आता इथं माझ्या केसमध्ये लाभार्थ्याला दोन वेळा 1,20,000 दोन वेळा रक्कम मिळालेली आहे. त्याचबरोबर 85,000 देखील अमाऊंट रिलीज झालेली आहे. आता अशा पद्धतीनं ही माहिती तुम्हाला सगळी दाखवली आहे. अमाऊंट ट्रान्सफर डेट कधी झाली ते देखील, त्यानंतर इन्स्पेक्शन डेट कधी आहे ती पण देखील. आता मित्रांनो, माझ्या केसमध्ये लोकांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. इथं बघा 22/2/25, त्याचबरोबर 31/3 तारखेला देखील, म्हणजे आता मार्च किंवा एप्रिलमध्ये देखील, मार्चमध्ये देखील काही जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना देखील हप्ते मिळाले आहेत. बघा इथं या केसमध्ये 1,20,000 ही सँक्शन अमाऊंट आहे, दोन हप्त्यात त्याला मिळालेले आहेत. 85 अमाऊंट रिलीज झालेली आहे आणि ही कधी झालेली आहे 1/3/2025, म्हणजे आता मार्च महिन्यामध्ये ही रिलीज झालेली आहे. अशा पद्धतीनं ही सर्व माहिती तुम्हाला इथं दिसू शकते मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ती माहिती पाहू शकता. निश्चितच मित्रांनो, ही अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या घर बसल्या मोबाईलवरनं घरकुल प्रधानमंत्री आवास योजनेची माहिती किंवा अन्य कोणत्याही इतर घरकुल योजनेची माहिती किंवा हप्ता तुम्हाला आला की नाही तुम्ही पाहू शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.